रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी सुचवलेल्या व आमदार सचिन पाटील यांनी पाठपुरावा केलेल्या कामांची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. त्याच्यामध्ये पहिलं काम आपण कॉन्क्रीट रस्त्याचं काम करतोय. त्यामध्ये दहा लाखाचं काम मंजूर होतं. त्यातले जी एस टी कट होऊन आठ लाख एक हजार अशी रक्कम रकमेचं काम आता चालमध्ये दादाराजे खर्डेकर या ओपन स्पेस शाळेचा जो कंपाऊंडमध्ये आतमध्ये जॉगिंग ट्रॅक आणि अजून एक व्यायामशाळा व अजून पलीकडच्या बाजूस विटकरांच्या आळीमध्ये अजून एक कॉन्क्रीट रस्ता व सार्वजनिक शौचालय अशी कामं ह्या भागात आठ वॉर्ड क्रमांक आठमध्ये नंदीवाला वसाहत आणि दुसरा वडार वसाहतमध्ये अशा भागामध्ये हे काम करतोय.
पलीकडचा रस्ता, सार्वजनिक टॉयलेट
दुसरं, ह्या भागामध्ये अजून एक रेव्हेन्यू क्लबचा जो फलटणचा सर्कल तलाठी कार्यालय जे म्हणलं जातं, तालुक्यातून लोक येतात, त्यांची गैरसोय आहे, बसायची जागा सर्कलला नाही. अशासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांनी पाठपुरावा यांनी दहा कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्या दहा कोटीच्या माध्यमातून फलटणमधील सर्व ग्रामीण माणसांना संपर्क करण्यासाठी ते कार्यालय उपलब्ध होणार आहे. शेजारीच तुम्हाला भिंतीला चिकटून असलेलं फलटणचं नाक फलटण एस टी स्टँड जे जुनं आत्तापर्यंत आहे, त्याच्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांनी पाठपुरावा यांनी पंधरा कोटी रुपये प्रस्तावित केलेले आहेत. पंधरा कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये मंजूर लवकरात लवकर माझ्या म्हणण्याप्रमाणे ह्या महिन्यामध्येच येतील. दुसरं, तुमचा जो एरिया अहिल्यादेवी पुतळा चौकामध्ये जो येतो, त्यामध्ये अहिल्यादेवीचा एक पुतळा जवळजवळ वीस लाख रुपयाचा प्रस्तावित असून मंजूर झालेला आहे व हा तोच येत्या वर्षभरात तो बसतोय. आणि नवीन खासदार साहेबांनी मंजूर केलेला फलटण दहिवडी विटा विटा सांगलीच्या हद्दीपर्यंतचा फोर लेनचा रस्ता हा तुमच्याच अहिल्यादेवी चौकातून चालू होणार असून हा पूर्णपणे कॉन्क्रिटीकरणचा रोड आहे. तो जवळजवळ चौदाशे कोटी रुपयाचा तो रस्ता आहे, तो आपल्या चौकातून चालू होता. अशाच तुमच्या भागातला, फक्त तुमच्याच भागातला, फलटण शहराचा बाकीचा विकास नाही सांगत, फक्त तुमच्याच भागातला जी कामं चालू होणार आहे याची मी माहिती तुम्हाला पूर्णपणे देत आहोत. त्याच्यासाठी आपल्या सर्वांतर्फे मीच खासदार साहेबांचे आणि आमदार साहेबांचे आभार मानतो व फलटण शहर व फलटण तालुका आता विकास कामाच्या मार्गाने चाललेला आहे याची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
ह्या बूथवर आम्हाला जास्त लीड दिले, त्यामध्ये वहिनींच्या तर्फे तुमचं खास अभिनंदन. हे लीड चांगलंही दिले लोकसभेला बी आणि विधानसभेला सुद्धा. त्यामुळे तुमची काही कामं असतील तर पण जे सांगितले ते आपण त्याच्या पद्धतीने वहिनी साहेब असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब आपण करू. आता विकासाला सुरुवात करू, एकदमच पटदिशीन होणार नाही. आणि कालच आपल्याच वॉर्डात आपल्याला दहा कोटी रुपये रेव्हेन्यू क्लबला आपल्याला आले आहेत. ही पडेकाव स्थितीमध्ये बरेच दिवस होती, त्यासाठी दादांनी आले, त्यासाठी दादांचं अभिनंदन. आणि आता लोकलपणे बबलूभाई आपण बोला.
हॅलो. अरे इकडे इकडे शेवट देवाले वासा.
बोलणार आहे. दोघं बोला, चला एक एक बोला.
हा.
हा, बोला की तुम्ही. अ, खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांच्या पाठपुराव्यामुळं आपल्याला पहिल्यांदाच, ज्यावेळेसपासून एस टी स्टँड चालू झालं त्यापासून पहिल्यांदाच आपल्याला नवीन बस चालू होत आहे. त्या उद्या सकाळी त्या बसची पूजन खासदार साहेबांच्या हस्ते सकाळी साडेआठ वाजता फलटण एस टी स्टँडवर आहे. त्यामुळे सर्वांनी तिथे यावं.
जे आज कामाचं भूमिपूजन झालं आणि खासदार साहेबांनी जी कामं आम्ही सांगितली होती वार्डातली, ते कामाला मंजुरी दिली आणि कामं चालू झाली, त्या त्याबद्दल खासदार साहेबांचा आभार.